निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
टंचाई आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले तहसीलदार धीरज मांजरे साहेब, प्रभारी गट विकास अधिकारी ठाकूर साहेब, कृषी अधिकारी असतील, महावितरणचे अधिकारी असतील, जलसंपदाचे असतील, उपस्थित सर्व अधिकारी व ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक व महायुतीचे सर्व उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, आज आपल्या संगमनेरमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या स्वरूपात मागील एक महिन्यापासून भेडसावत असून त्या संदर्भात आपण वेळोवेळी जशा ग्रामस्थांच्या सूचना येत आहे, गावकऱ्यांच्या सूचना येत आहे, त्यानुसार टँकरने पाणी पुरवठ्यासंदर्भात आपला पाठपुरावा सुरू असतो. यापूर्वी नगर जिल्ह्याला जिल्हाधिकारी साहेब यांना मंजुरीचे टँकर आदेश होते, परंतु पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांना सूचना देऊन ते अधिकार आपल्या प्रांत अधिकारी साहेबांना देण्यात आले आहे. त्यामुळं यापूर्वी जे दिरंगाई होत होती, अशी काही तक्रारी येत होत्या, त्या आता कुठं राहिलेल्या नाही. आज आपल्या संगमनेरमध्ये 18 टँकर सुरू आहेत. वाड्या वस्त्या बऱ्याच ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. 9 शासकीय टँकर असून 9 खासगी टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. मागणीनुसार आपण BDO साहेबांना सूचना दिल्या आहेत, तहसीलदार साहेबांना सुद्धा सूचना दिल्या आहेत. जिथं जिथं पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे तिथं आपल्याला त्या तत्काळ टँकर कसा देता येईल यासाठी काळजी घ्यायची आहे. मगाशी एक प्रश्न आला होता 38 लोक, <clears throat> तो सुद्धा BDO साहेबांनी सांगितल्यानंतर स्थानिक आता ग्रामसेवकांनी सांगितलं, ग्रामसेवक साहेब उद्या टँकर चालू होईल याचे फोटो तुमचे BDO साहेबांना, BDO साहेबांकडून माझ्या कार्यालयाला आणि पालकमंत्री साहेबांच्या कार्यालयाला आला पाहिजे. आणि या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एक विनंती बी करेल, आहे समजू शकतो काही ठिकाणी स्टाफची कमतरता आहे, त्यामुळे एका एकाला ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यांना एक एक दोन दोन गावांचा भार आहे, परंतु तो असताना सुद्धा आपल्याला आपल्या कर्तव्यामध्ये कुठं कमी पडता कामा नये. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये विविध योजना असतील, विविध लोकाभिमुख कामं असेल, हे करण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताच तहसीलदार साहेबांनी सांगितलं 100 दिवसाचा आराखडा जो देण्यात आलाय, परंतु साहेब मला दुर्दैवाने म्हणावं लागेल का खालच्या स्तरावरती याची कुठं अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं असताना, लोकप्रतिनिधी बदलला असताना सुद्धा काही ग्रामसेवक असतील, काही तलाठी असतील, हे गावागावामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करताय. त्यांना माझी सूचना राहील, आपण लोकाभिमुख काम करायचंय. आपण कुठल्याही राजकीय गटबाजीमध्ये अडकून न पडता लोकांना सोयीसुविधा देण्याचा साठी प्रयत्नशील राहा. जे तुमच्या स्तरावरती कामं होत नाही, तुम्ही वरिष्ठांशी संवाद साधला पाहिजे, वरिष्ठांशी चर्चा केली पाहिजे. परंतु येणाऱ्या तक्रारी गंभीर आहेत. मग जसं आता मगाशी मॅडम म्हटल्या का आम्हाला संघटनेने ठरवलंय, संघटनेने ठरवलं असेल तर शासनाने बी ठरवलेलं आहे. तुम्ही तुमच्या मुख्यालयात थांबलंच पाहिजे, तुमचं जिथं गाव आहे त्या गावात तुम्ही मुक्कामी राहिलं पाहिजे. त्यामुळं प्रत्येक वेळेस आडमुठेपणाची भूमिका घेऊ नका. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पाण्याचा सोर्स आहे अजून. मगाशी ते म्हणले विहिरीत पाणी आहे, अहो ग्रामस्थ सांगताय पाणी नाही, तुम्ही म्हणताय पाणी आहे. तुम्ही तुमच्या झिरो माणसाला पाठवून पाणी तपासणी केली का स्वतः केली, त्याची खात्री करा ना. पाण्याच्या बाबतीत कुणी अजिबात जर पुन्हा या आजच्या बैठकीनंतर जर ग्रामसेवकांनी तलाठ्यांनी यांना सांगून सुद्धा जर पुढे प्रस्ताव आले नाही तर मग नाईलाजाने वरिष्ठांशी चर्चा करून आपल्यावरती कारवाई बाबत आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. माझी भूमिका राहील, तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन सहकार्याने पुढे जायचंय. कोणी आपल्याला काम करताना विनाकारण कोणाचा त्रास होत असेल तर त्यावेळेस सुद्धा मी तुमच्या पाठीशी राहील. परंतु सर्व सुरळीत चालू असताना गावगुंड्या काही लोकांना करायच्या असेल आणि त्यावेळेस जर तुम्ही विनाकारण दप्तर दिरंगाई, कागदाची दिरंगाई करणार असेल तर अजिबात ते सहन केलं जाणार नाही. पाण्याच्या बाबतीत बी बाकीच्या ज्या काही शासनाच्या ज्या योजना येतील, केंद्रामध्ये सुद्धा मोदी सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. बऱ्यापैकी संगमनेरमध्ये आता सुधारणा होतीये, पण ज्यांना मान्य नसेल त्यांनी इथून आपला बदलीचा अर्ज वरिष्ठांना देऊन तालुक्याच्या बाहेर गेलं तरी चालेल, जिल्ह्याच्या बाहेर गेलं तरी चालेल. माझी अजिबात इच्छा नाहीये कोणावरती कारवाई झाली पाहिजे विनाकारण. तर आमच्या जरी मी सांगितलं मगाशीच का कार्यकर्ते जर तुम्हाला कोणाचा त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या तहसीलदार साहेबांना सांगा, बीडीओला सांगा, मला सांगा, मी तुमच्या पाठीशी गंभीर उभा राहील. परंतु पाण्याच्या प्रश्नामध्ये गावाच्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये दाखले न देणं, बीडीओ साहेब, ग्रामपंचायत स्तरावरती दाखले न देणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी अडवणूक करणं हे प्रकार खूप आहेत. यात सुद्धा आपण पुढील कालावधीमध्ये सुधारणा करून घ्या. आता ज्या पद्धतीने 20 तारखेला जलसंपदा मंत्री व आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी निळवंड्याचं जे कॅनल आहे त्याला आपण मागणी केल्यानंतर पाणी सोडण्यास तात्काळ मान्य केलं असून 20 तारखेला पाणी उजव्या डाव्या कालव्याला येणार आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलं, मी मागाशी सांगितलं का लोकांशी सौजन्याने वागा. काम एक दिवस उशिरा झालं तरी लोकांना काही वाटत नाही, परंतु लोकांना वाटतं आज आमच्या 40 वर्षापासून इथं संघर्ष करणाऱ्या माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, ग्रामस्थांना वाटतं इथं का आज आपलं सरकारमध्ये बदल झाला असताना सुद्धा, आमदार असताना सुद्धा जर आपल्या लोकांचे कामं होत नसेल तर ते चुकीचा मेसेज जातोय. आणि मला बी स्वतः मी अनुभव घेतलाय, काही ठिकाणी तुमचे कर्मचारी राजकारण करण्याचा प्रयत्न करून असं भासवण्याचा प्रयत्न करताय. विशेषतः MSCBच्या बाबतीत मी बोलल, थोरात साहेब, तुमचे डेप्युटी इंजिनियर जे आहेत, ज्युनियर इंजिनियर जे आहेत, यांना जरा सूचना द्या. यांना होत नसेल तर यांना गडचिरोली तिकडे पाठवण्याचे बी आमच्याकडे पर्याय आहेत. तुमच्यामुळं, महाराष्ट्र राज्य वीज वितरणमुळं एवढा रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतंय आणि तुमचे अजिबात लोकांशी बोलण्याची, शेतकऱ्यांशी बोलण्याची सौजन्याने अजिबात कोणी बोलत नाही. तुमचं गंभीर आहे. यापूर्वी सुद्धा मी आपल्याला सूचना दिल्यात, परंतु आपल्याकडून एक तर आपला त्या कर्मचाऱ्यांवर अंकुश नाहीये किंवा ते तुम्हाला जुमानत नाहीये. या दोन गोष्टी याच्यातून होत आहे. आजपासून याच्यामध्ये सुधारणा होईल, याच्यामध्ये सुधारणा होईल याची आपण काळजी घ्या. टंचाईबाबत जे आता तलाठी ग्रामसेवक यांनी दैनंदिन टँकरचा आढाव्याचं मला वाटतं आपल्याकडून कळवलं जातंय.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.